मंडळी, तुम्ही बघत आहात लहान मुलांचे किती छान छान इथे डमीच नाही तर त्यांना जे कपडे वेअर केले आहेत खूपच सुंदर फ्रॉक पॅटर्न तुम्ही बघू शकता. जसं कुर्ती आणि त्याच्यात तुम्हाला बॉटम मिळणार आहे. ब्लेझर टाईप तुम्हाला जर म्हणजे आपण मोदी कोट म्हणतो त्या पद्धतीने टी शर्ट आणि जीन्स आणि मुलीसाठी काहीतरी फॅन्सी फ्रॉक हवा असेल तर हे ठिकाण तुमच्यासाठी बेस्ट आहे. तुम्हाला होलसेल प्राइस मध्ये हे सगळे कलेक्शन मिळणार आहे, पण आपल्याला घ्यायचे सेट वाईज. नेमकं आजच्या कलेक्शन मध्ये असेच सुंदर आणि छान कलेक्शन मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मंडळी, तुम्ही पहिलं कलेक्शन बघत आहात लहान मुलासाठी, म्हणजे की त्याला डंगरी पॅटर्न आपण असं म्हणू शकतो. खूपच सुंदर आहे, मटेरियल पण तुम्हाला छान मिळणार आहे. जसं मी तुम्हाला हायलाइट मध्ये दाखवले, जसं डम्मींना छान छान आणि सुंदर जे कपडे वेअर केलेले आहेत खूपच सुंदर आणि छान असणार आहे. याच पद्धतीने तुम्हाला कलेक्शन या ठिकाणी मिळत असतात. सेट वाईज आपल्याला सगळे कलेक्शन घ्यायचे असतात, सिंगल पीस कुठलाच नाही मिळत. जसं तुम्ही हे बघू शकता, 10 दिवसाचं किंवा 15 दिवसाची बेबी असेल किंवा मुलगी असेल ना, तिच्यासाठी हे फ्रॉक असणार आहे. खूपच सुंदर आणि छान आहे. या ठिकाणी तुम्हाला 0 साईज पासून तर 14-15 वर्षाच्या मुला मुलींपर्यंत कपडे मिळणार आहे. इथे काय आहे, सेट वाईज घेतलं की त्याच्यात तुम्हाला डिझाईन्स पॅटर्न खूपच छान छान या ठिकाणी मिळत असतात. आणि जसं आपण स्पेसिफिक म्हणजे की लहान मुलांचे कपडे जर घ्यायला गेलो ना, तर मोठ्यांपेक्षाही सुंदर लहान मुलांचे कपडे असतात. जसं तुम्ही इथे बघू शकता कुर्ती आणि तुम्हाला पॅन्टचा पण कॉन्सेप्ट मिळणार आहे. म्हणजे की मोठ्यांमध्येच कुर्तीचा कॉन्सेप्ट नसतं, तर लहान मुलींमध्ये सुद्धा अगदी छान म्हणजे कुर्ती आणि बॉटमचं या ठिकाणी तुम्हाला कलेक्शन मिळणार आहे. बघा, तुम्हाला पार्टी वेअर हवं असेल किंवा डेली वेअरच्या हिशोबाने हवं असेल किंवा कोणाला देण्यासाठी गिफ्टसाठी हवं असेल तरी तुम्ही इथून परचेस करू शकता. अट एवढीच असते की आपल्याला कलेक्शन घ्यायचे असतात सेट वाईज, कारण आपल्याला व्यवसाय करायचा आहे, घरात ठेवायचे नाहीये. ज्यांना व्यवसाय करायचा आहे त्यांना अजमेरा फॅशन खूपच चांगल्या फॅसिलिटीज देत असतात. एक तर म्हणजे स्टार्टिंगला तुम्हाला स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये सगळे कलेक्शन मिळून जातात. दुसरी गोष्ट, जर तुम्हाला यायचं असेल अजमेरा फॅशन मध्ये तर सुरत स्टेशन पासून फक्त 1 किलोमीटर आहे. तुम्हाला पिक अँड ड्रॉपची सुविधा मिळत असते. दुसरं थिंग कसं आहे, जर तुम्हाला घरी बसून हे सगळे प्रॉडक्ट मागवायचे असतील, अदरवाईज दुसरं काही मागवायचं असेल तर तुम्ही व्हिडिओ कॉलने सुद्धा कलेक्शन मागू शकता. जसं तुम्ही हे पुढचं कलेक्शन बघत आहात, टी शर्ट आहे आणि त्याच्यावर तुम्हाला जीन्स मिळणार आहे. क्वालिटी असेल, रेंज असेल किंवा कुठलेही साईज असेल त्याच्यात तुम्हाला अजिबात कॉम्प्रोमाइज करण्याची अजिबात गरज नसणार आहे. तुम्ही इथं आल्यानंतर खूप खुश होऊन जातात. बरेच लोक, आपले मराठी लोक खूप म्हणजे अजमेरा फॅशन सोबत कनेक्ट होऊन आपला व्यवसाय त्यांनी स्टार्ट केलेला आहे. आणि महाराष्ट्रात जवळजवळ फ्रँचायझी सुद्धा चालू झालेली आहे. म्हणजे की बरेच लोक फ्रँचायझीचा सहारा घेऊन, म्हणजे एका ब्रँडचा आपण म्हणतो ना की ब्रँड सोबत जुळून त्यांनी आपला व्यवसाय स्टार्ट केलेला आहे. तर तुम्ही सुद्धा आपण एक छोटं इन्व्हेस्टमेंट करून फ्रँचायझी घेऊ शकता की नेमकं त्याच्यात काय असतं किंवा काय नसतं, ह्या सर्व प्रश्नांचं उत्तर तुम्हाला अजमेरा फॅशन देत असतात. जसं तुम्ही हे पुढचं कलेक्शन बघत आहात, खूपच सुंदर आहे, मुलीसाठी आहे. छानपैकी तुम्हाला पॉकेट याच्यामध्ये दोघं साईडला मिळणार आहे.
यांच्यामध्ये काय असतं, समजा तुम्ही एक पॅटर्न इथून हे घेऊन गेले ना, याच्यामध्ये तुम्हाला सायझेस वेगवेगळ्या मिळतील एका प्राइस सोबत, म्हणजे एक प्राइस असणार आहे आणि याच्यात जसं सायझेस असतील तुम्हाला त्या साईज त्याच प्राइस मध्ये मिळणार आहे. असं नाही की तुम्हाला साईज चेंज किंवा प्राइस चेंज असला कुठला भाग नसणार आहे. तर तुम्ही बिनधास्तपणे वेगवेगळ्या प्राइस मध्ये सुद्धा सेल आउट करू शकता. जसं आता उन्हाळा येत आहे, उन्हाळ्यात मोस्टली जास्त कॉटन मटेरियल यूज केलं जातं, हे तुम्हालाही माहिती मलाही माहिती आहे, म्हणून कॉटन मटेरियल सुद्धा तुम्ही इथून परचेस करू शकता. बघा फ्रॉक मध्ये पण वेगवेगळे डिझाईन्स आणि वेगवेगळे पॅटर्न तुम्हाला या ठिकाणी मिळत असतात. मंडळी, जर तुम्हाला व्हिडिओतले जे पण कलेक्शन आवडत असेल त्यांचे तुम्ही स्क्रीनशॉट घ्या, कारण स्क्रीनवर नंबर चालतो त्याच्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. ऑनलाईनची आपली टीम आहे ती पूर्ण तुम्हाला डिटेल्स देत असते. आता लग्नाचा सीझन आलेला आहे, तर काय असतं ना, जसं आईची खरेदी होण्यापेक्षा पहिले आपण मुलीची खरेदी करत असतो, म्हणजे लहान मुलींची खरेदी करत असतो, तर लहान मुलींसाठी सुद्धा तुम्हाला इथे छान छान परीसारखे फ्रॉक या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे की तुम्हाला जसं तुम्ही वेगवेगळ्या कॉन्सेप्ट आणि वेगवेगळ्या व्हरायटीज मध्ये जर मागवत असाल तर खरंच बेस्ट आहे आणि व्यवसायासाठी ह्या गोष्टी खूप महत्वपूर्ण आहेत. इथे तुम्हाला मी जसं डमीवर वेअर करून दाखवले होते, म्हणजे की आहेत वेगवेगळे कॉन्सेप्ट इथे डमींना वेअर केलेले, त्याच पद्धतीने तुम्हाला सुद्धा आपल्या दुकानात हे सगळे डमींना असे वेअर करून ठेवायचे, त्याच्याने जास्त अट्रॅक्शन वाढत असतं कस्टमराचं. तर नक्कीच आजचा व्हिडिओ जो होता इंटरेस्टिंग, तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.